नमस्कार, मी गणेश पारडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. अंधेरी आनंदनगरमधून एक धक्कादायक माहिती समोर येते. सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी पहाटे 7 वाजता आनंदनगर लिंक रोडवर एक भीषण अपघात झाला. एक महिला आपल्या पतीसोबत दुचाकीवरून बेहरामबागच्या दिशेने जात होती. शुक्ला कंपाऊंड समोर एक ऑटो रिक्षाच्या अचानक आलेल्या व्यत्ययामुळे दुचाकीचा तोल गेला. त्याचवेळी उजव्या बाजूने लोखंडी सळ्या भरलेला ट्रक जात होता. या घटनेत दुचाकीवरील महिला ट्रकच्या चाकाखाली आली आणि जागीच ठार झाली. अपघातानंतर परिसरात मोठी गर्दी झाली आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. स्थानिक रहिवाशांच्या मते शुक्ला कंपाऊंडजवळ रस्त्यालगत असलेल्या जुन्या वाहनांची पार्किंग, अनधिकृत स्टॉल तसेच महानगरपालिकेच्या रस्त्यालगत सुरू असलेल्या कामांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. त्यामुळे येथे वारंवार अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. या अपघातानंतर प्रशासनाकडून कोणती उपाययोजना केली जाईल याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अंधेरी वर्सोवा विधानसभेतील अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.